राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते विश्वशांती बुद्ध विहारांचे लोकार्पण. उदगीर येथील तळवेस परिसरातील नवनिर्मित विश्वशांती बुद्ध विहारांचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते 4 सप्टेंबर रोज बुधवारी 12 वाजता लोकार्पण झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan, विशेष अतिथी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय सामाजिक न्याय व सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले उपस्थित होते. कार्यक्रमास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन, क्रीडामंत्री संजय बनसोडे, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे, सर्वश्री आमदार विक्रम काळे, रमेश कराड, अभिमन्यू पवार, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांचीही उपस्थिती होती. सुरुवातीला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते कोनशिलेचे अनावरण, फीत कापून विहारांचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी राष्ट्रपती यांनी विहारातील गौतम बुद्ध यांच्या मूर्तीस तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हृदयाकृती पुतळ्यास पुष्प अर्पण करून अभिवादन केले. यावेळी बुद्धवंदना झाली. वंदनेनंतर उपस्थित बौद्ध भिक्खूंना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू चीवरदान केले. बौद्ध भिक्खू यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना गौतम बुद्धाची मूर्ती भेट दिली. क्रीडामंत्री संजय बनसोडे यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले.